चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शरद'ची गाळप क्षमता वाढविणार, राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. दोन वर्षानंतर दहा लाख गाळपाचे उद्दिष्ट, कारखान्याची वार्षिक सभा उत्साहात. शरद सहकारी साखर कारखान्याने शेती व शेतकऱ्यांचे अर्थकारण भक्कम होण्यासाठी नेहमीच प्राधान्य दिले आहे. सुरुवातीला प्रतिदिन दोन हजार पाचशे इतकी असणारी गाळप क्षमता आता पाच हजार चारशे टन झाली आहे. येणारा हंगाम सोडून त्या पुढील हंगामाच्या काळात सात हजार पाचशे टन गाळप क्षमता करून दहा हजार टन ऊस गळीत ऊस गाळप प्रतिदिन करण्याचे नियोजन कारखाना करणार आहे. सहकारात उच्चतम कामगिरी करीत शेतकऱ्यांच्या सर्वांगीण हितासाठी नेहमीच कारखाना अग्रभागी राहून कार्यरत असेल, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष माजी मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. नरंदे येथील कारखाना कार्यस्थळावर कारखान्याची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. राजेंद्र पाटील म्हणाले, कारखान्याने अनेक संघर्ष पाहिले, पण कधी डगमगला नाही. पहिल्या हंगामापासून दिमाखदारपणे कार्यरत राहिलेला कारखाना मजबूतपणे वाटचाल करीत आहे. शेतकऱ्यांची ऊसाची बिले वेळेवर देण्याची परंपरा कायम ठेवली आहे. डिस्टलरी प्रकल्प लवकरच कर्जमुक्त होईल. कारखान्याची एफ आर पी दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये असताना ऊसाला तीन हजार शंभर रुपये दर दिला आहे. कर्मचाऱ्यांना बारा टक्के पगारवाढ दिली आहे. यड्रावकर उद्योग समूहातील सर्वच संस्था प्रगतीपथावर आहेत. अजूनही संस्थांचा विस्तार सुरू आहे. यड्रावकर गटाचा कार्यकर्ता मदतीसाठी दुसरीकडे जाता कामा नये याची काळजी घेतली आहे. लवकरच शंभर बेडचे सुसज्ज हॉस्पिटल उभा केले जाणार असून येत्या पंधरा दिवसात त्याचे भूमिपूजन करण्यात येणार असल्याचे यावेळी यड्रावकर यांनी सांगितले. यावेळी प्रकाश पाटील यांनी स्वागत तर मुख्य कार्यकारी अधिकारी बी ए आवटी यांनी नोटीस वाचन केले. सुभाष सिंग राजपूत यांनी आभार मानले. सभेस माजी उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, आदित्य पाटील यड्रावकर, उपाध्यक्ष थबा कांबळे, रावसाहेब भिलवडे, संजय नांदणे, अभिजित भंडारी, अजित उपाध्ये, प्रतापराव देशमुख, पोपट भोकरे, अप्पासू चौगुले, दशरथ पिष्टे, संजय बोरगावे, अरुण पाटील उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.